नमस्कार. तर आज मी बनवलेला आहे अक्षय तृतीया स्पेशल अशा गव्हाच्या पापड्या. आमच्याकडे बनवल्या जातात गव्हाच्या पापड्या अक्षय तृतीयेला. तर इथे थोडा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा समोरपासून सुरू करते. तर इथे पीठ घेतलं होतं गव्हाचं आणि गुळाचं पाणी करून घेतलेलं होतं आणि गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला ते पीठ भिजवायचं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि गुळाच्या पाकामध्ये आपल्याला कणिक टाकायची आहे, गव्हाचं पीठ ते टाकायचं आहे आणि थोड्या टाकायची आहे तीळ आणि ती कणिक छान मळून घ्यायची. 2 ते 3 तास तरी ती छान भिजू द्यायची आणि त्यानंतर त्याला छोटे छोटे गोळे घेऊन अशाप्रमाणे इथे त्याला छान चुरायचं आहे, जेणेकरून पापड्या लाटताना ते आपण गुळाचं जे पाणी टाकलं त्यामुळे कडक होऊन जातं पीठ, त्यामुळे भरपूर असं चुरावं लागतं या कणकीला आणि त्याच्यानंतर याच्या पापड्या बनावं लागतात. खूप सुंदर लागतात आणि अक्षय तृतीयेला आमच्याकडे अशा पापड्या बनवतात. तर इथे पहा, आता इथे माझी आई करत होती आणि मी तो व्हिडिओ शूट करत होती, त्यामुळे आईनेच केलेल्या आहे या पापड्या. आणि इथे आता ती चुरत आहे छान अशा आणि त्याचा या पद्धतीने असा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पापड्या लाटायच्या आहे. थोडं हाताला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपण जे पोळपाटावर लाटू त्याला चिटकणार नाही. आणि जे गोळे करून ठेवतो किंवा जी कणिक असते भिजलेली त्याला अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे, नाहीतर मग त्या लगेच कडक येतात. तर इथे पाहू शकतात आई अशा पद्धतीने चुरून छान गोळे बनवून देत होती आणि त्यानंतर मी पापड्या लाटत होती. तर पापड्या लाटताना कशा लाटायच्या, तर हा जो गोळा आहे हा गोळा पोळपाटावर वगैरे घेऊन अशी छान एक मोठी पोळी लाटायची आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्हाला हवी ती साईजनी एक वाटी किंवा प्लेट असं घेऊन हव्या त्या साईजनी त्याला शेप द्यायचा आहे, जेणेकरून एक एक पापडी अशी लाटायचं काम पडणार नाही. मोठी पोळी लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटायची आपल्याला, ही जाड लाटायची नाही. जेवढी तुम्ही पातळ करू शकता तेवढी पातळ करायची आहे. आणि आता पीठ भिजवताना मी दाखवू नाही शकली, माझ्याकडून व्हिडिओ डिलीट झाला. तर पीठ भिजवताना काय करायचं, समजा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर त्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा, कारण फिक्कं झाले नाही पाहिजे, पापड्या छान गोड झायला पाहिजे. आणि गुळाचं पाणी पहिले छान करून घ्यायचं आणि थोडंसं असं घट्ट येईपर्यंत, आणि त्यानंतर त्यात 2 वाटी पीठ छान थंड झालं ते गुळाचं पाक की त्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ चवीनुसार आणि तीळ हे टाकून त्याला छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि इथे पहा, पोळी लाटून झालेली आहे पातळ. तर मी एक वाटी घेतलेली आहे, कारण वाटीने छान छान छोट्या छोट्या अशा पापड्या बनतात. तर वाटीच्या साहाय्याने मला छोट्या छोट्या अशा शेप द्यायचा होता पापड्यांना. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने छान छोट्या छोट्या छान अशा पापड्या आपल्या इथे रेडी झालेल्या आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण पापड्या अशा बनवून घेते आणि आपल्याला एका कागदावर किंवा कापडावर अशा पद्धतीने त्याला असं सुकवून ठेवायचं, लगेच तळायचं नाही आहे. एक आपल्या पूर्ण पापड्या पहिले लाटून घ्यायच्या आहे, थोड्या त्या सुकल्यासारख्या होतात आणि त्यानंतर आपल्याला याला तळायचं आहे. तर इथे पहा, मी अशा सगळ्या पापड्या अशा पद्धतीने आता बनवून घेते. आता एका कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे आणि तापलं की सिम करायचं आहे गॅस एकदम स्लो. आणि त्यानंतर या पापड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. छान खरपूस अशा आणि लालसर अशा तळून घ्यायच्या आहे. जेव्हा आपण तळतो तेव्हा तर ह्या पापड्या अशा नरम राहतात, पण काढल्यावर छान त्या कडक होतात लगेच 2-3 मिनिटात. तर पहिले एक साईड छान आपल्याला थोडीशी लालसर होऊ द्यायची आहे, तळून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने परतवून घ्यायची आहे. आणि या पापड्या एकदम अशा पिवळ्या पिवळ्या काढायच्या आणि थोड्या लालसरच काढायच्या, म्हणजे दिसायला पण छान लागतात आणि खायला पण सुद्धा खूप छान लागतात. तर पापड्या काढताना एक करायचं की कढईमध्येच त्याला लाल नाही होऊ द्यायच्या. थोडंसं आता या अशा कलरच्या झाल्या जसं मी तळत आहे की लगेच काढून घ्यायच्या, कारण त्या बाहेर काढल्या की पटकन त्या लालसर दिसायला लागतात. तर अशा पद्धतीने आमच्याकडे गव्हाच्या आणि गुळाच्या या अशा पापड्या केलेल्या जातात अक्षय तृतीयेला आणि खूप छान लागतात ह्या. अशा भरपूर अशा आम्ही पापड्या करतो, भरपूर दिवस हे म्हणजे 8 दिवस तरी या पापड्या छान अशा टिकतात. तर तुम्ही करून पहा आणि तुमच्याकडे पण हा पदार्थ करतात का अक्षय तृतीयेला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपीजसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत रहा Easy Cooking with supriya. आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.